मष्णेर देवस्थानात नारळ फोडून माजी आमदार बेटमोगरेकर यांच्या आभार व संवाद भेट दौऱ्याला सुरुवात. नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत काँग्रेसला मतदान करून वसंतराव चव्हाण यांना खासदार म्हणून विजयी केल्याबद्दल मतदारांचे जाहीर आभार मानण्यासाठी आणि मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघातील आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने जनता जनार्दनाशी संवाद साधण्यासाठी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार हणमंतराव पाटील बेटमोगरेकर यांचा संवाद भेट दौरा दिनांक 16 जुलै रोजी मुखेड येथील देवस्थान मष्णेर येथे नारळ फोडून सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी राजनजी देशपांडे, जयराम पाटील गवते, दिनेश अप्पा आवडके, रमेश पाटील आमनर, विष्णु विठ्ठलराव नाईक, नीळकंठ पाटील खतगावकर, बालाजी पाटील आंदेगाववाडीकर, गंगूशेठ वट्टमवार, व्यंकटराव बापूराव नाईक, दिगंबर गणपतराव नाईक, माजी सरपंच मंग्याळे, गोविंद दिंडे, बाबाराव बोरगे, नामदेव फोसुलवाड, गणेश अडगुलवाड, संदीप पाटील कुरेशी व इतर प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नुकत्याच झालेल्या नांदेड लोकसभा मतदारसंघात मुखेड विधानसभा मतदारसंघातून जनतेने काँग्रेसला मोठे पाठबळ दिले आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत 38,000हून अधिक मताधिक्य मिळालेली भाजप केवळ 3800 मतापर्यंत येऊन रोखण्यात काँग्रेसला यश आले आहे. जनता जनार्दनाने दिलेल्या आशीर्वादामुळे काँग्रेसला येथे मोठी मजल मारता आली. त्यामुळे आगामी काळातही आपण काँग्रेसच्या पाठीशी राहावे या अनुषंगाने काँग्रेसच्या वतीने जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार हणमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघात जनतेचे आभार मानण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी आभार संवाद दौरा सुरू केला आहे. या दौऱ्यात जनतेच्या गाठीभेटी घेत, अडीअडचणी समजून घेत, त्यांना धन्यवाद देत भविष्यातील रणनीती ठरविण्यात येत आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी जनतेला साद घातली जात आहे. पहिल्याच दिवशी या दौऱ्याला उदंड प्रतिसाद मिळाला. जनतेतून, कार्यकर्त्यातूनही मोठे पाठबळ मिळाले आहे.